हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो काही मुळा आहे, मुळा असते ना पांढरा, सोमवारी आपण घेतो, दाखवते मी तुम्हाला, माझ्याकडे आहे. त्याचा ना किस केलाय, किस करून मी धुवून घेतलाय किसनीमध्ये, चांगल्या मोठ्या किसनीमध्ये किसलाय. हो का, आता अशी किसनी आहे माझ्याकडं, ह्याच्यामध्ये किसून घेतलाय आणि हे धुवून घेतलाय पाण्याने स्वच्छ, का तर मुळ्याचा उग्र वास येते खूप, म्हणून धुवून घेतलाय. आता आपल्याला ना ह्याचे पराठे करायचे आहेत म्हणून मी फोडणी टाकते. आता हो ह्याच्यात तेल टाकलंय, तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता, मी लाल मिरची टाकणार आहे. हो, तेल थोडं भरपूर घ्या, का तर कांदे भाजायचेत आपल्याला अगोदर. आता हो का, हो का ही कांदे कांदे बारीक बारीक चॉपरमधून करून घेतले. ह्याच्यामध्ये लसूण टाकलाय, कढीपत्ता टाकलाय, कोथिंबीर टाकली, ह्याच्यामध्ये सगळं ह्याच्यामध्ये टाकले. माझ्याकडे कोथिंबीरची पेस्ट पण आहे, ती पण मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबू घालायचं आहे बरं का. हो का, हे लिंबू चिरून घेतलाय मी. हो का, म्हणजे उग्रवास सगळा लिंबू टाकला की उग्रवास मेला जाते बरं का, का त्याचा. आता हो का, हे जिरे घातलेत, काय तर जिरे घातलेत ह्याच्यामध्ये. आता हो का, आता ह्याच्यामध्ये कांदे टाकते, एवढे कांदे लागणार नाहीत मला, दुसरे आणखीन कशाला तरी लागणार आहेत म्हणून मी चिरले तर. आता हो का, आणि कढीपत्ता ह्याच्यातच बारीक केलाय बरं, हिरवे हिरवे तुकडे तुम्हाला दिसायले तर. हो का, आता हे भाजून घेते चांगलं. हे कांदा मला लागणार आहे म्हणून मी आणखीन ठेवलाय कांदा बाजूला. आता हे चांगलं भाजून घेते आणि भाजल्यानंतर त्याच्यामध्ये सगळा मसाला टाकते. आता हे बघा कांदे चांगले भाजले तर ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊ. मी सब्जी मसाला घेतला नाही, ते टाकायचं आहे थोडा काळा मसाला. मी फिके करणार आहे, जास्त तिखट करणार नाही. तुम्ही तिखट करत असाल तर जास्त टाका. हे बघा, ही हळद आहे, ही काळा मसाला, ही मिरची आहे आणि हे धणे जिरे पावडर आहे. आता मीठ टाकायचं राहिलं आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये मी सब्जी पाणीपुरी मसाला नाही तर सब्जी मसाला टाकणार आहे, पावभाजी मसाला, कोणताही मसाला टाका तुम्ही, चालतंय. हे का मीठ टाकलंय. आता हे चमचे आहे ना, ह्या चमच्याने दोन चमचे टाकले, तुमच्या आवडीप्रमाणे टाका बरं. माझ्याकडे मीठ नव्हतं ह्याच्यामध्ये म्हणून असं टाकलं मी. आता हे हलवून घेते एकदा. हो का, कांदा चांगला भाजला आहे आपला. आणि कांदा अशाच कलरमध्ये भाजायचा आहे बरं का. हे चॉपरमधून काढलाय म्हणून लवकर भाजला, आणि चॉपरमधून नाही तर मग बारीक चिरा, तुमच्याकडे जसं असेल तसं करा. हो का, हे किस टाकलं ह्याच्यामध्ये. आता ह्याला चांगला हलवून घेते आणि तुम्हाला मुळा दाखवते मी काढून फ्रीजमधून कसा मुळा आहे ते माझा. आता हे बघा, हे मुळा असा असतो. हे लिंबू आहे, ह्याच्यात दीड चमचा दीड लिंबू टाकणार आहे मी. चांगले ह्याचा मुळाचा उग्र वास सगळा निघून जाते. आणि हो काही मुळा हे किसून घेतलं, ह्याच्यात मी मॅगी मसाल्याचं एक पॉकेट टाकलं बरं का. आणि हो काही शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता हे चांगलं हलवून गार झाल्यानंतर ह्याचे पराठे करायचे आपल्याला. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो का हे वेलची आहे, वेलची भाजून घेतली बरं का. ह्याच्यात साखर न टाकता आपल्याला पावडर करायची, म्हणजे पा पावडर हिरवी होती पण हे मी भाजली, जास्त भाजली थोडी, का तर पावसाळ्याचे दिवस आहेत ना, होत नाही वेलची अशी बारीक. हो का, हो का, ह्याच्यामध्ये दाणे आहेत. आता ह्याला मी मिक्सरमधून काढते. हे वेलची पावडर अशी तयार झाली का, हिरवीगार वेलची पावडर तयार झाली. ह्याच्यात साखर टाकायची नाही, काही टाकायची नाही, पण थोडं भाजायचं बरं का, पावसाळ्याचे दिवस आहेत. आणि तुम्ही उन्हाळ्यात जर नाही भाजली तरी चलती, उन्हाळ्यात कडक उन्हात दोन तीन दिवस टाकली आणि वेलची पावडर तयार केली तर चलती बरं का. मी ही वेलची पावडर ना रोज पान खाते मी, त्या पानामध्ये टाकायला केली आणि तर कोणत्याही सामानामध्ये टाकता येते बरं का आपल्याला. हो का, माझी जर ही वेलची पावडर करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही वेलची पावडर कशी वाटली. धन्यवाद. आता हे बघा, ह्या मुळाच्या पराठ्याचं सारण तयार केले, ते थोडं लूज झालं. लूज झालेलं सारण पराठ्यामध्ये बसत नाही. आता गव्हाचं पीठ घेतलं, ह्याच्यामध्ये थोडी लोणी टाकली आणि थोडं तेल टाकणार आहे. मीठ टाकून हे पीठ टिंबून घ्यायचं आपल्या पोळीच्या पिठासारखं. हे लावायला ठेवायला पीठ पिठी. आता हे हे बेसन आहे ना, मी थोडं भाजून घेते आणि ते सारणामध्ये मिक्स करते. बेसन न भाजता घेतलं तर सारणामध्ये मिक्स केलं तर सारण चांगलं लागत नाही आणि तोंडाला चव येत नाही. तर आपण हे बेसन भाजायलो तर ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून परत ते कसं जे आपण मुळाचं खिस खिसून ठेवलं होतं ना, मुळ्याचं मुळा असते ना ते पांढरा, त्याचं मुळाचे किसाचे पराठे करायचे. तर त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकले, मी ते दाखवलंय पण तुम्हाला. आता हे चांगलं भाजून घेते. भाजून घ्यायचं आणि गार करून त्या सारणामध्ये मिक्स करायचं. थोडं मीठ मिरची आपल्याला टाकू वाटली तर वरून टाकायची आणखी. मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये सगळं ह्या सारणामध्ये. आता ह्याच्यात मीठ मिरची टाकणार नाही, थोडंसं किंचित मीठ टाकायचं. मी साखर जास्त टाकली नाही बरं का. तुम्हाला जर आंबट गोड पराठा आवडत असला तर साखर जास्त टाका. आता हे काही चांगलं भाजून घेते आणि चांगलं भाजून घ्यायचं बरं का, एकदम सुगंध यावा घरात सगळ्या बेसनाचे लाडू कसं करतो आपण तसं चांगलं भाजून घ्यायचं. कच्चं टाकायचं नाही, पोटाला पचत नसते कच्चं टाकल्याने. पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ह्या सारणामध्ये थोडा ओवा टाका.
मी काल सगळं टाकलंय, ओवा नाही टाकलेला. मी आज ह्याच्यामध्ये ओवा टाकून मिक्स करून ठेवते. आणि आता हे पराठ्याचं पीठ लावून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यात तेल टाकायचं, थोडं आणखी लोणी टाकलंय मी विरघळून, आता एक चमचा आहे पोहे खायचे लोणी टाकलेलं. आता त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकते आणि ते सारण मी हे पीठ मी तिंबून ठेवते. ह्याच्यामध्ये जरा सुद्धा घालून पीठ पीठ तिंबलं तर चालतंय बरं का. आता हो का, हे चांगले भाजले. आता ह्याच्यामध्ये ना हे मिक्स करायचं. आता मस्त भाजले, हे बंद केलं. आता हे चांगलं भाजले. आता ह्या सारणामध्ये मिक्स करते आणि पीठ तिंबून ठेवते. गार झाल्यानंतर ते जे सारणाला मुळा खिसलेला होता ना, आपण तयार केलं ना पराठ्यामध्ये टाकायला, ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. हे पीठ चांगलं लावलं, ह्याला तेल टाकून मग मस्त हे करून मिक्स करून, आणि आता ह्याला वरून तेल लावून हे काही ठेवून टाकले. पण असा गोळा ठेवायचा नाही, असं करायचं त्याला, नाही तर अन्नपूर्णा देवी रुष्ट होती बरं का. गोळा ठेवायचा नाही, ते गोळा ठेवला की पिंड म्हणते. आता हे काही बेसन पीठ मिक्स केलं ह्याच्यामध्ये, हे सारण तयार केलं ना आपण, त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करायचं आणि ते सारण एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं असं झाकून. का तर मला करायला उशीर आहे. ह्या दिवसात पाली भरपूर असतात घरात, पालबिल फिरली तर ते खाल्ल्यानंतर उलट्या होत असतात बरं का. किती छान जाड मिक्स केल्या झाले बघा पीठ. आणि सारण पीठ घट्ट होण्यासाठी जे गव्हाचं हे तुम्ही बेसन पीठ, तांदूळ पीठ भाजून घालू शकता बरं का, मिक्स करू शकता. हो का, ह्याच्यामध्ये ठेवले आता हे बरं मस्त पराठ्यामध्ये भरायचं, पराठे करायचे तयार. तुम्हाला पाहिजे असेल तर टोमॅटो सॉस बरोबर खायचे, चिल्ली सॉस बरोबर खायचे, ग्रीन चिल्ली सॉस बरोबर खायचे, नाहीतर हिरव्या चटणी बरोबर खायचे, कोथिंबिरीच्या, आपली आपली आवड आहे कशाबरोबर खायचं ते. आता मी तयार करणार आहे थोड्या वेळाने, आणखीन मला उशीर आहे. आता हे बघा पीठ तिंबून घेतलंय, त्याचा मी गोळा सुरू केलाय करायला. आता हे हे सारण ह्याच्यामध्ये भरायचंय आणि हो का तवा गरम ठेवलाय करायला. ते तेल आहे ना, तेल असं लावायचं थोडं तव्याला अगोदर, म्हणजे ते पराठा फुटत नाही. पसरून तेल लावायचा आणि चांगला तवा गरम झाल्यावर त्याच्यावर पराठा टाकायचा बरं का. हो का, आता मी गरम करायला ठेवलाय, आता मी पराठा भरते. आता हे काय पिठाचा गोळा घेतलाय, तुम्हाला पाहिजे तेवढा घ्या, तुम्हाला जितका आवश्यक वाटतं तेवढा घ्या. तुम्हाला असा नसला तर दुसरा एक पराठा दाखवते मी करायचा बरं का. हो का, आता ही पोळी कशी वाटी तयार केली पिठाची, आता त्याच्यामध्ये ना हे पराठ्याचं पीठ भरायचं. हो का, आता हो का असं दाबून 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 ह्याचा गोळा असा तयार करायचा. ह्याला बंद करून घ्यायचं. जास्त पीठ वाटलं तर हो का असं काढायचं थोडं. आता हो का असं हाताने हे करून घ्यायचं. हे पिठी लावायची ह्याला. ह्याच्यामध्ये तुम्ही पनीर असलं तर पनीर किसून टाकू शकता, टोमॅटो टाकू शकता बारीक चिरून. आपली आपली आवड आहे, आपल्याला करायचं तसं करायचं. आता तवा गरम झालाय बरं. आदर लाटायचा, हे फुटत असतं. छान लाटला गेला. आता ह्याला दोन्ही हाताने एका हाताने असं उचलायचं पोळीसारखं, ह्याच्यावर टाकायचं. तेल जास्त लावलं असतं तर हळू ठेवायचं. एखाद्या झरण्याने वगैरे घेऊन असं झरणं घ्यायचं आणि त्या झरण्याने हळूच ठेवायचं. तेल जर टाकलं असलं तर त्याच्यावर काही झरणं असलं घ्यायचं आणि त्याच्याने असं उचलून हळूच ठेवायचं. तेल कमी लावलं असलं तर मी टाकलं तसं टाकायचं. आता तुम्हाला दुसरा दाखवते बघा. आता तुम्ही हे तयार केलं पीठ. आता हे पीठ असं घ्यायचं, दोन भागामध्ये डिवाइड करायचं, असं करायचं. आता ह्याची पोळी लाटायची आपल्याला एक छोटीशी, हे बघा अशी पोळी लाटायची. झालं, हे एक पोळी झाली. आता आता ह्याची दुसरी करायची. थोडं पीठ घेते जास्त आणखीन, का तर थोडं पीठ कमी पडणार आहे. हो का असं घ्यायचं. आता ही दुसरी पोळी करायची. हो का भाजतंय चांगलं, हो का मी केलंय त्याला. हो का ही दुसरी पोळी करायची. तुम्हाला जर वाटीसारखं भरून नाही आलं तर हो का असं करायचं. आता ह्याच्यामध्ये हे सारण टाकायचं, पाहिजे तेवढं टाकायचं बरं, जास्त पण नाही टाकायचं. आता हो का हे असं पसरून घ्यायचं, या पोळीवर पसरून घ्यायचं असं. थोडा पिठाचा हात लावायचा म्हणजे वर येत नाही ते पसरलं. हो का ह्याच्यावर ही पोळी ठेवायची, असं बंद करायचं ह्याला. आता हे उचलून घ्यायचं, इथं पिठी टाकायची ह्याच्यावर, असं दाबायचं थोडं आणि वरून पण पिठी टाकायची. खालून चिटकू द्यायचं नाही बरं का, पिठी चांगली टाकायची खालून पण. हो का आता ह्याला लाटायचं. आता हो का हे भाजायले वरचं, ह्याला लाटायचं आणि हे पराठा तयार करायचं.
असं पण केला तर चालतंय बरं का. तुम्हाला कसं येते तसं करा. मी दोन प्रकारामध्ये दाखवलं तुम्हाला. आता ना हे भाजायला ना ह्याला तेल लावायचं आहे आपल्याला, आणि तेल चांगलं लावायचं बरं का, तरच खुसखुशीत होतं. ह्याच्यामध्ये गरा सुद्धा मिक्स करून कणक्यामध्ये तिंबला तर होतंय, तर कणकेमध्ये गरा घातला तरी सुद्धा खुसखुशीत होते. हो का. हे सुद्धा हळूच टाकायचं बरं का, फुगायलाही खुसखुशीत चांगला भाजायचा. आता हे चांगला भाजायला हाताला पोळत असते बरं का, का तर कुठून तरी ह्याची हवा जातच असते थोडी बहुत. ते हाताला पोळते म्हणून असं वापरायचं, हे आपण असलं वापरायचं अगोदरच. आणि तेल चांगलं लावायचं बरं. तेल कमी लावलं तर ते खुसखुशीत होत नाही आणि चांगलं भाजलं जात नाही. आपल्याला कमी भाजायला वाटलं तर असं दाबायचं ह्याला. चांगलं भाजा, एखाद्या वेळेस पोटाला पचत नाही बरं. मी ओवा टाकला नाही, तुम्ही ओवा टाकू शकता बरं. आता हो काय तयार झालेला आहे, इथं ठेवते. आता हे दुसरं टाकते. हे पण त्याप्रमाणेच भाजून घ्यायचा. हिरवी चटणी घ्या, चिली सॉस घ्या, टोमॅटो सॉस घ्या, कोथिंबिरीची नारळाची हिरवी चटणी करा, तुम्हाला जे आवडेल त्याच्याबरोबर खा बरं. आता हे काय सर्व करायले मी माझ्याकडे शेंगदाण्याच्या चटणीबरोबरच घेणार आहेत. आता हे आता हे चांगला भाजते, परत दाखवते तुम्हाला. आता हे बघा पराठा किती छान भाजलाय. ते दुसरा केला होता ना पोळीवर पोळी टाकून, हो का किती छान भाजलाय, किती खुसखुशीत भाजलाय. तुम्हाला जर माझ्या हे मुळ्यापासून तयार केलेल्या पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. खूप टेस्टी लागते बरं का. कोबूचे होते, मुळ्याचे होते, पत्ता कोबूचे होते, फुलकोबूचे होते, काकडीचे होते, शिमला मिरचीचे होते. तुम्हाला कशाचे करायचे तसे करा. बटाट्याचे पण खूप छान होते. धन्यवाद.